श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्तांचा जन्म झाला, म्हणून त्या दिवशी दत्तांचा जन्मोत्सव सर्व दत्तक्षेत्रात साजरा होतो. यंदा बघा आता 26 डिसेंबरला दत्त जयंती आहे. तर या दिवशी दत्तांची मनोभावे नामजपादी उपासना केल्यास दत्ततत्वाचा अधिकाधिक लाभ मिळण्यास सहाय्य होते अशी मान्यता आहे. तर या दिवशी आपल्याला काही महत्त्वाच्या अशा चुका आहेत, या चुका आपल्याला टाळायच्या आहेत, जेणेकरून आपल्या जीवनातील जे काही त्रास आहेत तर ते त्रास दूर दूर होतील. आणि जर आपल्याकडनं ह्या चुका झाल्या तर आणखीन आपले जे काही त्रास होत आहेत तर त्या त्रासामध्ये वाढ होईल. दत्तजयंतीला काय करावे? तर वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या रूपात दत्त अवतार घेतलेला आहेत. त्यानंतर दैत्य नष्ट झाले आहेत. तो दिवस दत्तजयंती म्हणून साजरा करतात. भाविकांनी पहाटे उठून स्वच्छ स्नान करून घरात मंदिरात दत्तांची आराधना करावी आणि दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा त्यांनी जप करावा. तर अशा पद्धतीने दत्ताची तुम्ही सेवा या दिवशी करू शकता. आणि त्याचबरोबर जर तुम्ही गुरुचरित्राचं पारायण जर करत असाल तर त्याची सांगतासुद्धा आपल्याला करायची असते. त्यांना नैवेद्यामध्ये तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टी त्यांना आवडतात, ज्यामध्ये बघा घेवड्याच्या ज्या शेंगा असतात, ज्याला आपण वालाच्या शेंगा काही ठिकाणी म्हटलं जातं, काही ठिकाणी घेवड्याच्या शेंगा म्हणतात, तर त्याची भाजी ही त्यांना अतिशय प्रिय आहे. तर गुरुचरित्रामध्ये सुद्धा ही माहिती दिलेली आहे की एका गरिबाच्या घरी दत्तात्रयांनी घेवड्याच्या शेंगांची भाजी खाल्ली होती, त्यामुळे त्याचं जे काही दारिद्र्य होतं ते नष्ट झालेलं होतं, अशी माहिती गुरुचरित्रात आपल्याला मिळते. तर तुम्ही नैवेद्यामध्ये आवर्जून घेवड्याच्या शेंगा ठेवू शकता. आता तुमचा उपवास असणार आहे आणि तुम्ही जर उपवास करणार असाल किंवा करणार नसाल तरीही तुम्हाला अशा पद्धतीने ह्या ज्या काही गोष्टी आहेत तर त्या करायच्याच आहेत, जेणेकरून दत्तगुरूंची आपल्यावरती कृपा होईल. दत्तगुरू जे आहेत तर ते सर्वांचे दैवत आहे, जे आपल्या पृथ्वीवरती देवी दैवत आहेत, देवदेवता आहेत, तर त्या सर्वांचे दैवत स्वतः दत्तगुरू आहेत. दत्तगुरू हे कोणाचे स्वरूप आहे? तर जे त्रिमूर्ती आहेत त्यामध्ये भगवान विष्णू, त्यानंतर भगवान शिव आणि त्यानंतर ब्रह्मा, तर ह्या तिनांचे स्वरूप जे आहे तर ते दत्तगुरू आहेत. तर त्यामुळे आपल्याला त्यांच्या दत्त जयंतीच्या दिवशी काही या महत्त्वाच्या चुका आहेत तर त्या टाळायच्या आहेत.
त्यामध्ये पहिली महत्त्वाची चूक म्हणजे बघा, मांसाहार पूर्णपणे वर्ज्य आहे या दिवसामध्ये. म्हणजेच आता तुम्ही जर पारायण करत असाल तर चुकूनसुद्धा घरातील व्यक्तींनी सुद्धा मांसाहार वर्ज्य करायचा असतो आणि दत्त जयंतीच्या दिवशी तर आवर्जूनच करायचा असतो. या दिवशी तुम्ही मटण, अंडी, मांस, मच्छी जे काही मांसाहार असतं, नॉनव्हेजचे जे काही प्रकार असतात तर ते पूर्णपणे तुम्हाला या दिवशी वर्ज्य असतात. तुम्ही बाहेरसुद्धा खाऊ शकत नाही किंवा घरामध्ये सुद्धा खाऊ शकत नाही. जर ही सर्वात महत्त्वाची चूक आहे, आपल्याकडनं ही चूक झाली तर दत्तगुरूंची आपल्यावरती अवकृपा होते. त्यानंतर पुढची महत्त्वाची चूक म्हणजे ब्रह्मचर्याचं पालन. दत्त जयंतीच्या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन हे कडकडीत असतं. या दिवशी आपल्याला ब्रह्मचर्याचं पूर्णपणे जे पालन आहे तर ते करायचं असतं. त्यानंतर पुढची महत्त्वाची गोष्ट, घरामध्ये या दिवशी तिसरी ही चूक आहे ती म्हणजे घरामध्ये या दिवशी आपल्याला जे आपल्या खोटं बोलणं असेल किंवा घरामध्ये वादविवाद असतील, कटकट असेल, भांडण असते, यावरती आपल्याला ताबा ठेवायचे असतात. आता तुम्ही म्हणाल की त्या गोष्टी आपल्या हातात नाही आहे, पण नियंत्रण ठेवणं हे आपल्या हातामध्ये आहे. समोरचा जर आपल्यासोबत त्या भाषेमध्ये बोलत असेल तर तो एक दिवस तुम्ही स्वतःच्या मनाला समजवू शकता की मी आज माझ्या घरामध्ये भांडण होऊन देणार नाही, याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. कारण या दिवशी पूर्णपणे सकारात्मक वातावरण आपल्या घरामध्ये पाहिजे. कारण ज्या प्रकारचं वातावरण आपल्या घरामध्ये या दिवशी राहील त्याच प्रकारचं वातावरण हे पूर्ण वर्षभर आपल्या घरामध्ये राहील, याची तुम्ही काळजी घ्या. त्यानंतर चौथी आणि सर्वात महत्त्वाची चूक म्हणजे या दिवशी जर आपल्याकडे कुणी काही मागायला आलं तर त्याला रिकाम्या हाताने कधीच पाठवू नका. म्हणजे बघा, एखादं कोणी अन्न किंवा काही दान वगैरे मागायला आलं की किंवा कोणी काही एखादा गरीब आहे, त्याला भूक लागलेली आहे आणि तुम्हाला त्याला काही द्यायची जर इच्छा असेल तर तुम्ही आवर्जून द्या, पण रिकाम्या पोटी त्याला कधीच पाठवू नका. कारण दत्तगुरूंना गरीब लोकांची सेवा करणं, त्यांचं पोट भरणं हे अतिशय प्रिय आहे. तर त्यामुळे ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या तुम्हाला आवर्जून पाळायच्या आहेत. या दिवशी कुत्र्याची सुद्धा आपल्याकडनं कोणत्याच प्रकारची जी मारहाण असते तर ती होणार नाही, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. गायीची सुद्धा आपल्याला सेवा करायची आहे. तर या गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला करायच्या आहेत. जे काही दान तुम्हाला करता येईल ते दान करण्याचा प्रयत्न करा. कारण दान ज्या वेळेस आपण करू, ज्या वेळेस आपण देतो तर त्यावेळेस आपल्याला परत मिळत असतं दुप्पटीने आणि तिपटीने. तर त्यामुळे या गोष्टी ज्या आहेत तर त्या लक्षात ठेवा आणि ह्या ज्या चुका आहेत तर त्या तुम्ही आवर्जून पाळा. नक्की तुम्हाला या गोष्टींचा, या चुकांचा जर तुम्ही ह्या चुका जर केल्या तर दारिद्र्य, अडचणी, संकटांना सामोरे जावे लागेल आणि नाही जर चुका या केल्या तर दत्तगुरूंची विशेष कृपा आपल्यावरती होईल. तर अशा पद्धतीची ही जी माहिती आहे तर ती तुम्ही नक्की शेअर करा. चालेल, सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.